भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
मध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना प्रणाम, भगवंताला प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी इथं उपस्थित आहेत, बाबांना प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी आई या चर्चा बैठकीला उपस्थित आहेत, आईंना प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू मार्गदर्शक नागरिक परिषद गिरीभाऊ लांजेवार यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालक वरागडे भाऊ दिगोरी यांना माझा नमस्कार. आमचे मार्गदर्शक गडचिरोली जिल्हा दयारामभाऊ मेश्राम, डॉक्टर कुमारे साहेब, आमचे मोठे बंधू चौधरी भाऊ भिवापूर यांना माझा नमस्कार. वाणी भाऊ यांना माझा नमस्कार. आमचे काकाजी लांजेवार ज्येष्ठ सेवक वडसा यांना माझा नमस्कार. व्यासपीठावर असलेले सर्व आदरणीय मंडळांतर्गत मार्गदर्शक ज्येष्ठ सेवक सेविका आणि ज्या ज्या चर्चा बैठकीची म्हणजे शोभा असते ते आमचे सर्व सेवक सेविका आणि बालसेवक या सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. नमस्कार. पहा, आपण या मानव धर्मामध्ये प्रवेश केलो. बरेचसे संत आपल्याला सांगून गेले. एकनाथ महाराज सांगायचं, अंती जाती एकलेच प्राणा, माझे माझे म्हणून नाही रे नाही नाही कोणाचे कोणी. आपल्याला जेव्हा वेदना होतात, आपत्ती येते, तेव्हा स्वतःची पत्नी सुद्धा काही करू शकत नाही. म्हणून आपण आपल्या हातून असे कर्म करा, असे कार्य करा की, की जेणेकरून भगवंत आपल्या सोबत राहायला पाहिजे. येथे बोलता बोलता आमचे करंबे भाऊ सांगले, त्यांनी सांगले आपल्या मनोगणातून की माझ्या घरी भूतबाधा होती. खरोखरच या मार्गामध्ये व्यसन मुक्ती, अंधश्रद्धा, वाईट व्यसन आणि अनिष्ट रूढी परंपरा यांच्यावर हा चर्चासत्र आयोजित केलेला आहे. आणि ह्या जगामध्ये, ह्या भारत देशामध्ये बरेचसे संत, थोर महान संत सांगून गेले, लोकांना परिवर्तनाचे काम केलं, लोकांना अंधश्रद्धेतून मुक्त केले करण्याचा प्रयत्न केला, अंधश्रद्धेमधून व्यसनामधून प्रयत्न केले, पण ही जनता झाली नाही. तर या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला या मानव धर्माची शिकवणीच्या माध्यमातून या दुःखी कष्टी लोकांना, व्यसनामध्ये डुबलेल्या लोकांना सुखी कर सुखमय जीवन जगण्याचं काम या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्याला दिलं आहे. आपल्या शेवटच्या अंतापर्यंत जे महान त्यागी बाबा जुमदेवजीचं कार्य आहे ते प्रत्येक सेवकांनी खरोखरच करायला पाहिजे. आणि देव कुठं आहे, देव कोणाला दिसला का, हे थोर कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराज सांगायचे, गो देव कोणी पाहिला नाही, देव कोणाला दिसला नाही, देव देव देवळात नाही, देव मंदिरात नाही, देव तो फक्त माणसात आहे, तो फक्त आपल्याला ओळखता आला पाहिजे. ते शिकवण आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं सांगितलं आहे. पण ही ही जनता अजूनही सुधारलेली नाही आहे. आपण ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना सकाळचा ध्यान आणि सायंकाळची सामुदायिक प्रार्थना सांगितलं आहे, तेच कार्य आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजींना इथं सांगितले आहे. आपल्याला नियम अटी शर्यती बंद आहेत. आपण आपल्या नियमाचं पालन करू शकत नाही. आपला जीवन त्यागमय आहे. मी ह्या इतर लोकांना सांगू शकतो की तुम्ही पण आपले जीवन त्यागमय करा. खरोखरच भगवंत तुमच्या दारी नांदेल आणि तुमचे जीवन सुखमय होईल. आपण या चर्चा बैठकीमध्ये शिकण्यासाठी आलो. आमचे मार्गदर्शक मंडळी, आपण काहीतरी इथून घेऊन गेलो पाहिजे. साधा कार्यातला सेवक हा त्याच रेंजचा असते, पक्क्या कार्यातला सेवक त्याच्यापेक्षा मोठा असते, आणि त्यानंतर मार्गदर्शक. हे जो टप्पा दिला आहे, आपण सगळे बाबाचे सेवकच आहोत, पण जे काही मर्यादा दिली आहे मार्गदर्शकाला मंडळाचा शब्द आहे, ते प्रत्येक सेवकांनी भान द्यायला पाहिजे. आम्ही असे मार्गदर्शकाची चेष्टा उडवतो, टिंगल उडवतो, आपला अहमपणा, गर्व, अरे कशाला पाहिजे. आमचे ते भाऊजी आता बोलून गेले होते, येतं काही काही कसे सेवक आहेत ते स्वतःला बाबा समजतात आणि आपत्ती आल्यानंतर मग त्याच मार्गदर्शकाकडे जातात. आपल्याला मार्गदर्शकाची आवश्यकता आहे आणि नाही आहे हे दोन्ही गोष्टी आहेत. पण एखादा जर सेवक भरल्या चर्चा बैठकीमध्ये जर म्हणत असेल का बा मार्गदर्शकाची आवश्यकता नाही, तर त्यांना करून दाखवा, आम्हाला काय गरज नाही आहे का तुम्ही आम्हाकडे आल्या पाहिजेत म्हणून. पण एवढ्याही ते सेवकांना अहंकार करू नये. आपल्याला या चर्चा बैठकीच्या माध्यमातून शिकून जाणे आहे. आम्ही शिकू, मरेपर्यंत शिकणार. असाच एक साध्या कार्यातला सेवक जेव्हा त्याग करते तेव्हा आलेला एक छोटासा अनुभव सांगतो मी.
पकडला, त्यागाचे कार्य पकडलं. तिला अगोदर भूतबाधा होती, एवढी भूतबाधा होती का त्यांचा संसार पूर्ण उद्ध्वस्त झाला. त्यांनी सांगितलं षष्टीचं हवन कार्य समोर होते, ते आले आम्हाकडे. भाऊ म्हणे आता जर आलो तर मोठा चांगला होईल. म्हणलो ठीक आहे पाहू. त्यांचे त्यांचे मी विचारपूस केलं आपल्या दुकानामध्ये आणि ते म्हणते का असा असा प्रॉब्लेम. भाऊ म्हणला तुम्ही पाच दिवस का सहा दिवस माझ्याकडे या नको. षष्टीचं हवन कार्य झालं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी झाले. त्या बाईंना कार्य चालू केलं, त्या सेवकांना कार्य चालू केलं. करता करता आपण म्हणतो का तुमच्या घरच्या म्हणजे काही धागे दोरे फोटो विसर्जन करा. त्या शेवकीन बाईनं का केलं, जे धागे दोरे होते तिनं आपल्या आईकडे दिला आणि आईकडे देऊन तिनं त्या वर्णीला खोसून ठेवले. कार्य चालू झाले, सुखी समाधानी झाले. दोन सात अकरा एकवीस कार्य चालू झाले. जवळाला वाटला सासू आहे, मी हिला हिच्या घरी नेऊन देऊन देतो. ह्या पट्टीनं का केलं, ते धागे दोरे ते घेऊन गेली. आता आम्हाला काय माहित, आम्ही त्यांच्या घरी चौकशी थोडाच करा जातो. गेल्यानंतर काय झाला, हे सुखी समाधानी झाले आणि जिची काम करायला आई आली होती तिचीच आपत्ती तिच्या आईवर घडली नैनपूरला. आणि ते आम्हाला मग फोन यायला लागले, साहेब का तुमची ते पोरीची बिमारी मायवर आली. सर आम्ही म्हणलं हा कसा का झाला, का केलं का नाही. मी हे सुद्धा अध्यक्ष साहेबापर्यंत गोष्ट पोहोचवली होती. इकडून तिकडून फोन आले, हा कसा मार्ग, हा कसा मार्ग. त्यांना सांगितलं अशी अशी प्रोसिजर सगळं झाला, योग मिळाला, ते सुखी समाधानी, हे चांगले झाले. हे एक वर्ष चांगले कार्य केले, सुखी समाधानी झाले. कार्य घेतले त्यागाचे. कार्य चालू गेल्यानंतर मी विचारपूस केलं, ते बाई एवढी चांगली झाली का सुंदरच, त्यांचा घर कुटुंब चांगला झाला. त्यागाचे कार्य चालू झाले. त्यागाचे कार्य चालू झाल्यानंतर मुलगा होता नवी दहावीत का आठवी नववीत, तर गेल्यानंतर तो चॉकलेट, वाढदिवस होता शाळेचा, चॉकलेट खाल्ला. खाल्ल्यानंतर कार्य खंडित झाले. त्या मुलांना घरी येऊन इमानदारीनं सांगितलं का पप्पा मी चॉकलेट खाल्लो. मग मला फोन आला, भाऊ का बा मुलांना कार्य म्हणजे चॉकलेट खाल्लं तर कसा, म्हणलं कार्य खंडित झाले. ठीक आहे म्हणे. म्हणजे त्यांच्या घरी थोडंसं गरम वातावरण झालं. गरम वातावरण झाल्यानंतर कार्य म्हणे आता याच्यानंतर आपल्याला त्यागाचे अजून कार्य म्हणजे सात दिवसा अकरा दिवसाचे अजून कार्य दिले मी साधे. पुन्हा त्यागाचे कार्य चालू झाले. त्यागाचे कार्य चालू झाल्यानंतर सात आठ दिवस चालू झाले आणि सीताफळ त्या शेवकीन बाईला आपल्याला त्यागाच्या कार्यामध्ये कोणते बंधन दिले जातात त्या प्रत्येक त्यागी सेवकाला माहित आहे. कदाचित साध्या कार्यातले सेवकालाही माहित आहे आणि मार्गदर्शकालाही माहित आहे, पण काही काही सेवकाला माहितही नाही त्यागाच्या कार्यामध्ये कोणते बंधन दिले जातात म्हणून. त्या बाईना सीताफळ खाल्ला, कार्य तुटतील का? घेऊन खाल्ला, कार्य तुटले का? नाही. पण ही गोष्ट भगवंताला मान्य नसेल. तिचा मिस्टर जेव्हा काम करून गेला घरून म्हणजे वडसावरून, आणि आपण मग आल्यानंतर पाणी देतो का? पाणी नाही जमत ना आजूबाजूचा, त्याला तहान लागली असेल, पाणी देऊन दिला आणि त्याला माहिती झाला का माझ्या पत्नीला सीताफळ खाल्ला. आता त्याला वाटला का आता आपले अजून कार्य तुटले. त्यांना तो पेता पाणी पेता पेता जो गडू होता, कार्य तुटले म्हणून तोच गडू दिला पत्नीला सलटवून. पहा, आपण कधी चुकतो. फेकून मारला, पत्नीला लागला, ते नर्वस झाली, लढली, लढल्यानंतर आपले कार्य तुटले. तो एक पॉईंट. याईना या गोष्ट तशीच ठेवला, सगळे झाले. जेव्हा गाडी प्रतिमा आणण्यासाठी गेली, चांगलीच गाडी होती, पण ते लक्षातच नाही आपल्या मनामध्ये चूक, लटक लटकत गेली गाडी कशी तरी. ते जेव्हा प्रतिमा मिळाली, गाडी लवकर यावायची, आम्ही मस्त तयार होतो, गाडी काही आली नाही. आली कशी तरी वर्षापर्यंत. हवन चालू झाला, त्यागाचा हवन झाला, त्या बाईच्या अंगामध्ये भूत आला. भूत आला, मग आम्हाला मोठा विचार वाटला का ह्या बाईच्या मनामध्ये भूत कसा आला? ते आगळे वेगळे प्रकार असा. मी सांगितलं ठीक आहे, काही चुका वगैरे केल्या का? तर नाही जी म्हणे, आम्ही काहीच नाही केलं. तीर्थ करून दिलं, तिथंच बसले असल्यामुळे त्यांना योग मिळाला, म्हणजे समाधान झाला थोडा वेळ, आणि ते बाई शांत झाली. शांत झाल्यानंतर हवन कार्य झालं, जेवण झालं, जेवण चालून त्या बाईनं वाढू लागलं. वाढल्यानंतर सगळा कार्यक्रम आटोपला, आम्ही आपल्या घरी निघालो. निघाल्यानंतर एक महिन्याच्या नंतर हवन काय म्हणजे मासिक हवनाची तारीख होते, तर तो सांगायचा सेवक का मधी मध्ये हे आपला कामच म्हणजे प्रोग्रेस दाखवते भूताचा, म्हणून काही चुका केल्या का? तर नाही जी. असा करता करता एक महिना झाला, कदाचित मासिक हवनाची तारीख काढून मासिक हवनही झाला, पण तिच्यामधले भूत निघत नाही.
आम्ही मग बसलो तर बाबा असा कसा हा तुमच्या होता, आपल्या इथं तसे प्रफुल्लित आहे आणि तुम्ही जेव्हा कार्य घ्यायला आल्या तर तुमच्या घरी काहीच नाही, बढिया प्रफुल्लित वातावरण, एक नंबर आणि सुरळीत. मग आता कसं झालं त्यागाच्या कार्यामध्ये? मग असाच त्यांनी मला सीताफळ खाल्लं का म्हणून फोन केला होता, तर याच्यानं कार्य तुटतेत का त्यागाच्या कार्यात? मी नाही म्हणलो, पण हे जे समोरची प्रक्रिया होते त्यांनी ते सांगितली नाही मला. आणि मग मी म्हणलं सीताफळ सीताफळ हा का काही केल्या का? तर हो जी, मी पाणी पित होतो, पत्नीला दिलं सलटवून म्हणजे गडूच, राग आणे बंद करणे नियमाचा पालन केला नाही, कार्य खंडित झाले. मग आम्ही शिकलो का? म्हणून ह्या चर्चा बैठकीचा एक विशेष आहे, मला अहंकार नको, साध्या कार्यातला राहो, पक्का सेवक राहो का मार्गदर्शक राहो, ज्यांना अहंकार केला तो रस्त्याला लागला म्हणून समजून जा. मग आपल्याला शिकण्यासाठी आहे. त्यांच्या मी कार्य विचारपूस केलं, तुमचे कार्य खंडित झाले म्हणून समी- सांगितलं आणि उद्यापासून तुमची माळ जपणे बंद करा, साधे कार्य चालू करा. बाई बरोबर जशी का तशी चालू झाली. पहा, हा जास्त दिवस नाही झाले, डिसेंबरच्या शेवट जानेवारीचा पहिला आठवडा, हे आताचीच गोष्ट आहे. म्हणून हा चर्चा क्षेत्राचा असा एक उद्देश आहे की आपण काहीतरी शिकून गेलं पाहिजे. परपंच करून परमात्मा करणे आहे. अगोदर जे ऋषीमुनी होते पहाडावर जाऊन बसत होते, नदीवर बसत होते, तलावावर जाऊन बसत होते. आपल्याला महान की बाबा जुमदेवजीनं आपल्या घरी संसारात राहून त्यागमय जीवन करण्यास सांगितले आहे. आपण आपल्या जीवनामध्ये आखरीपर्यंत सहाच्या आत विनंती होणे, घरी खोटं न बोलणे, मर्यादा पाळणे हा एक त्यागमय जीवन आहे. वेळ माझी संपली आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार.